या पिंगले बरोबर भरतरीचं लग्न लावून दिलेलं आहे. आणि काही दिवसानंतर त्या अवंतीच्या राज्यावर भरतरीला बसवलेला आहे. अवंतीचा राजा भरतरी झालेला आहे. सुखाने राज्यकारभार चालू आहे आणि सुंदर असा राजकारभार चालत असताना इकडे देवाधिक विचार करत आहे. दत्तात्रय विचार करतात, काय करावं, काय केल्यानंतर भरतरीनाथ महाराज समाज कार्य करतील. म्हणून एक दिवसाचा प्रसंग आहे. जसे पती पत्नी दोघ जण एकांतात असल्यानंतर चर्चा होत असते, तसेच या पिंगलीची आणि भरतरीनाथांची चर्चा चालू आहे. आपण या राजगादीवर बसलो, तुम्ही राजा आहात, मी तुमची राणी आहे. आपला सुखाने संसार चालू आहे. एकमेकावर किती एकमेक प्रेम करत आहे. आणि या प्रेमाच्या गप्पा चालत असताना भरतरीनाथांनी विचारलं, पिंगला, तू किती प्रेम करते ग माझ्यावर? सांगितलं, तुमच्याशिवाय कोण आहे मला या जगामध्ये? सगळ्यात जास्त प्रेम मी तुमच्यावर करत आहे. खर तर तुम्हाला एक गोष्ट जाता जाता सांगतो, ऐका बरं. पुरुष मंडळी, महिला मंडळी, खरं सांगू तुम्हाला, पती आणि पत्नीचं हे नातं असं आहे महाराज, ज्या नात्याला कधी आयुष्यात दृष्ट लागू नये. पती आणि पत्नीचं हे नातं असं आहे की हे नातं विश्वासावर चालत असतं बरं. विश्वास सगळ्यात महत्वाचा आहे. कुणाही बोलण्यावर विश्वास कधी ठेवू नका, कुणाही ऐकण्यावर कधी विश्वास ठेवू नका. शेवटी तुम्हाला मी सांगितलं की शेवटी म्हातारपणाला पत्नीला पतीशिवाय कोणी नाही आणि पतीला पत्नीशिवाय कोणी नाही. म्हातारपणाला हेच एकमेकाचे साथीदार आहेत. म्हणून या नात्याला आयुष्यभर सांभाळा. होत असतंय कमी जास्त, संसार आहे, कमी जास्त होणार आहे. सोडून द्या आणि पुढे चला. एकदा मन दुखवली ना तर मन परत एकत्र येत नाही. म्हणून मन दुखवू नका. एक विचार करा, पतीने विचार करायचा की स्वतःचे आईबाप स्वतःचं नाव सोडून हे माझ्याकडे आलेले आहे.
अरे हिने सर्वस्व सोडलेलं आहे. अरे कुंकू लावते तर माझ्यासाठी लावत आहे. अरे केसापासून तर नखापर्यंत शृंगार करते ना पत्नी, तर पतीसाठी करत आहे. हे पतीने ध्यानात ठेवायचंय, पत्नीने ध्यानात ठेवायचंय. अरे लाखो स्त्रिया आहे, पण या लाखो स्त्रियामध्ये सगळ्यात जास्त माझ्यावर प्रेम करणारा माझा पती आहे. हे नातं आयुष्यात खूप महत्वाचं आहे. हे नातं खूप नाजूक आहे. त्या नात्याला दुरावा येऊ देऊ नका. जर या नात्यामध्ये दुरावा आला तर तुमचं आयुष्य बर्बाद झालं समजा तुम्ही. हे आयुष्य एवढं महत्वाचं आहे. या पती पत्नीच्या नात्यामध्ये कधी दुरावा येऊ नये. या ठिकाणी पिंगला विचारते, अहो मी तुमच्यासाठी खूप प्रेम करते तुमच्यावर. पतीने विचारलं, काय करशील माझ्यासाठी? काही करेल तुमच्यासाठी, काही करेल, तुम्ही म्हणताल ते करेल. जर कदाचित उद्या मी गेलो तर, मी जर उद्या गेलोच तर काय करशील? पतिराज असं बोलू नका हो, नका बोलू असं. का बोलताय असं अभद्र बोलू नये. सांग काय करशील? असं कधीच होणार नाही. नाही, सांग काय करशील? असं जर झालं ना तर ही तुमची पिंगला तुमच्या चितेमध्ये जीव दे. ही घटना घडली. काही दिवसानंतर एक दिवसाचा प्रसंग, राजा भरतारी वनामध्ये गेलेला आहे आणि वनामध्ये गेल्यानंतर आठवले बायकोचे शब्द, पत्नीचे शब्द आठवले की पिंगला म्हटली होती, मी तुम्ही गेले तर मी माझंही जीवन संपेल. हे शब्द आठवले आणि म्हटले चला आपण जरा पत्नीची परीक्षा घेऊ. विनाश काले विपरीत बुद्धी. ऐका, जीवनामध्ये कधी जर आपल्या अभद्र विचार जर मनामध्ये येत असतील, वाईट विचार मनामध्ये येत असतील तर समजून जायचं आपला विनाश काळ जवळ आलेला आहे. विपरीत बुद्धी जर आपल्याला जर सुचत असेल तर समजून जायचं आपले वाईट विचार, आपला वाईट काळ समोर आलेला आहे. म्हणून जीवनामध्ये कधी वाईट विचार कधी मनामध्ये येऊ द्यायचा नाही. आपला विनाश काळ जर जवळ आला तर आपल्या मनामध्ये वाईट विचार मनामध्ये येतात. नवनाथ महाराज की
जय.
भरतरीनाथ महाराजांनी विचार केला, म्हटले आपल्या प्रधानाला बोलवलं, म्हटलं इकडे रे, प्राणी मारून आण कोणता तरी. प्राणी मारून आणला, त्याचं रक्त काढलं आणि या भर्तहरीचं जे अंगावरचे वस्त्र होते त्या वस्त्रावर ते सगळं रक्त लावलं आणि रक्त लावल्यानंतर सांगितलं, तू हे वस्त्र घेऊन जा आणि माझ्या पत्नीला सांग की तुमचा पती वाघाच्या हल्ल्यामध्ये मरण पावला. आपण चेष्टा करतो ना, असं एक म्हण आहे, मजाक मजाक मध्ये नको अब्दुल रजाक व्हायला. <laughs> भरतरीने आपले वस्त्र पाठवून दिले आणि ते वस्त्र घेऊन जेव्हा पिंगले समोर प्रधान आला आणि सांगितलं, हे तुमचे पतीचे वस्त्र, तुमच्या पतीला भर्तहरीला जंगलामध्ये वाघाने मारून टाकलं. हे शब्द ऐकल्यानंतर पिंगलाने धाय मोकळून रडायला सुरुवात केलेली आहे. पती, अहो तुम्ही म्हटला होता, पण असं वाटलं नव्हतं तुम्ही मला सोडून जाताय. का मला सोडून जाताय तुम्ही? का मला सोडून गेले तुम्ही? शोक करते पिंगला, शोक करते, खूप शोक केलेला आहे. परंतु भरतरीचे कोणतेही शरीराचे अवयव नसल्या कारणाने चिता रचलेली आहे आणि चितेवर भरतरीचे सगळे वस्त्र ठेवलेले आहे आणि चिता पेटवलेली आहे. जशी चिता पेटवलेली आहे त्या पिंगलेने मागचा पुढचा विचार केलेला नाही. पतिराज म्हणून आवाज देऊन त्याच अग्नीच्या डोंबामध्ये पिंगलेने उडी मारलेली आहे आणि पिंगलेने आपला देह संपवलेला आहे. दिवस माळवण्याची वेळ झाली आणि भरतरी आपल्या राज्याकडे येत आहे. जवळ आल्यानंतर लोक आश्चर्यचकित झाले, भरतरी कस काय, राजा भरतरी कस काय, राजा भरतरी कस काय? वाड्यामध्ये जात असताना लोकांनी सांगितलं, पिंगला राहिली नाही, तुमची पत्नी राणी पिंगला राहिली नाही. कुठे गेली माझी पत्नी, माझी पिंगला कुठे गेली? सांगितलं, तुमचा निरोप आला होता की तुम्ही गेलात म्हणून, म्हणून तुमची चिता पेटवली, त्यावर तुमचे वस्त्र ठेवले आणि ते चिता पेटल्यानंतर पिंगलीने त्या चितेमध्ये आपला देह संपवला. आता भरतरीनाथ महाराजांना खूप वाईट वाटलं, अरे काय करून बसलो मी?
काय करून बसलो मी, कसं झालं माझ्याकडून हे? पिंगले, पिंगले, पिंगले आवाज देऊ लागले भरतरीनाथ महाराज, परंतु पिंगला दिसत नाही. कुठे रे माझी पिंगला, माझी पिंगला कुठे आहे? आता भरतरीनाथ महाराज त्याच ठिकाणी बसलेले आहेत स्मशानभूमीत मध्ये. नाही जाणार मी, जोपर्यंत माझी पिंगला येत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी जाणार नाही. मी या ठिकाणी याच स्मशानभूमीमध्ये बसून राहणार आहे. आता भरतरीनाथ महाराज बसलेले आहेत. माझी पिंगला, माझी पिंगला कुठे आहे? माझ्या पिंगलेशिवाय मी या ठिकाणी जाणार नाही. राज्यातील लोकांनी यावं, अहो चला ना, या राजकारभार करा. नाही, मी कारभार करणार. माझी पिंगला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी राजकारभार करणार नाही. दिवसा मागून दिवस निघून चाललेला आहे. कुणी जेवण आणून देतंय, पाणी आणून देतंय, भरतरीनाथ खात नाहीत. नाही खाणार, जोपर्यंत माझी पिंगला येत नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून जाणार नाही. माझी पिंगला द्या मला आणून, मला माझं जेवण देऊ नका, मला अन्न नकोय, मला पाणी नकोय, माझी पिंगला मला द्या. इकडे मात्र सूर्याला विचार पडला, अरे आपल्या पुत्राचं कसं होईल? एक नाही, दोन नाही, तीन नाही, 12 वर्ष या स्मशानभूमीमध्ये भरतरीनाथ महाराजांनी वेळ आपला स्मशानभूमीत राहायचंय, स्मशानभूमीतच खायचंय, झाडाचा पाला खाऊन मशानभूमीतच राहावं, नदीला पाणी पिऊन मशानभूमीत राहावं, पिंगलेचा प्रार्थना करावी. इकडे मात्र दत्तात्रय घाबरलेले आहे. दत्तात्रयांनी गोरक्षनाथांना बोलवलेला आहे, गोरक्षा लवकर जा आणि ज्या ठिकाणी बसलेले आहेत भरतरीनाथ महाराज त्यांना त्यांची जागृती करून दे. म्हणून गोरक्षनाथ महाराज भरतरीकडे निघालेले आहे. गोरक्षनाथांचा जप चालू आहे. ओम नमो आदे, बोलो ओम नमो आदे. जागा करा.
ओम नमो आदेश बाबा, ओम नमो.
चला चला. ओम नमो आदे, बोलो ओम नमो आदे. गोरक्षनाथ चला.
ओम नमो आदेश.
ओम नमो आदेश, बोलो ओम नमो आदेश.
ओम नमो आदेश, बोलो ओम नमो आदेश.